आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज जालन्यात सोने मोबाईल अशा एक लाख रुपयांच्या वस्तू असलेली बॅग पोलीस कर्मचाऱ्याला सापडली पोलीस कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यानं एस एसपींच्या हस्ते सापडलेले सोने आणि बॅग महिलेला केले सुपूर्त जालना शहरातील मंटा चौफुली परिसरामध्ये एका महिलेचे हरवलेले सोने मोबाईल आणि बॅग एकूण एक लाख रुपयांच्या वस्तू उदय शिरसाट या पोलीस कर्मचाऱ्यानं महिलेला परत केल्या रस्त्यानं येत असताना सोन्याची बॅग शिरसाट यांना सापडली होती त्या बॅगेतून मोबाईल काढत त्यांनी बॅगधारक महिला संपदा पडघन यांच्याशी संपर्क साधून सोने आणि बॅग सापडली असल्याची माहिती दिली आणि त्यांना आज सर्व वस्तू जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या हस्ते परत केल्या ब्युरो रिपोर्ट प्रेस मीडिया सूरज पारवे पोलीस कर्मचाऱ्याला सोनं सापडले सुपूर्द करण्यात आले आमच्या एम टी ओमध्ये हेड कॉन्स्टेबल शिरसाट घरी जाताना आंबड चोखली येते त्यांना एक बॅग सापडली चेक केल्यामध्ये त्याच्यामध्ये सोन्याची दागिनी काही कॅश मोबाईल असा सापडल्या त्याला लगेच त्यांनी मोबाईलमधून नंबर शोधून संबंधित महिलाला फोन केला आणि तिला तो तिचा सगळा सामान सुखरूपी सुपूर्द केलेला आहे ती अतिशय होशियार पद्धतीने चांगली कामगिरी आमचे कर्मचारी शिरसाट नेजरनी केलेली आहे त्याचा मी खूप खूप कौतुक कौतुक करतो महिलाला पण तो मी आत्ता समज दिली आहे की त्यांनी थोडा लक्ष दिला पाहिजे तर हे जी कोणा दुसऱ्याला सापडली असती तर मी बी तिला ते परत भेटली नसती शिरसाट हेड कॉन्स्टेबल आमच्या एम टी ओ यांच्या मी कौतुक करतो आणि त्यांना युथचित रिवॉर्ड आणि समान आम्ही देणार आहोत तर काय सांगाल तुम्हाला काही आढळून आलं होत मी परत काय मी नाही का मंठा चौकोलीहून इकडे ऑफिसला येत होतो मंठा चौकला मला हे सापडली लाल कलरची बॅग हे सापडली थैली थैलीमध्ये एक मोबाईल होता आणि याच्यामध्ये याच्यामध्ये एक हे होती दे होती कर्स होती आणि त्याच्यामध्ये एक पिवळ्या रंगाची पिवळ्या रंगाची चैन मग पिवळ्या रंगाची पोत होती आणि एक मोबाईल आणि काही पैसे होते मी त्यांना ते त्यांना त्यांना मी फोन केला आणि हे करून दे परत केलं मी एस पी साहेबाच्या मार्फत माझं नाव उदय कचरू शिरसाट बक्कल नंबर सहाशे अकरा नेमणूक मोटार परिवहन विभाग झाला बॅग कर्मचारी ॲक्च्युली आम्ही कन्यानगर पासन इकडे मंटा चौफुलीकडे येत असताना दरम्यान आमची बॅग गाडीवरनं पडली होती आणि ती मंटा चौफुलीमध्ये स्पीड ब्रेकर असल्यामुळे ती तिथे पडली आणि त्यानंतर सर जे आहेत आपले पोलीस सर त्यांनी ती बॅग घेतली आणि त्याच्यामध्ये आमचा मोबाईल फोन होता तर त्या मोबाईल फोनमधून माझा नंबर घेऊन मला त्यांनी कॉल केला आणि सांगितलं की ह्याच्यामध्ये असं असं तुमचं जे सामान आहे ते सापडलं आहे त्याच्यामध्ये आमचे काही पैसे होते फोन होता आणि एक सोन्याची पोत पण होती जवळपास एक लाख रुपयापर्यंत तर सरांनी आम्हाला ती रिटर्न केली आहे एस पी सरांच्या हातांनी आणि सरांचे मी खूप धन्यवाद मानेल की सरांनी आम्हाला एक म्हणजे एक मोठ्या भावासारखी एक मदत केली आणि आम्हाला आमचं सगळं काही सामान सर्व काही वापस देण्यामध्ये खूप त्यांनी आम्हाला हे दिले माझं नाव संपदा पडगण आहे आणि मी इथे जॉबच्या रिलेटेड राहते जालन्यामध्ये तर त्यामुळे माझे बॅग तिथे पडल्यामुळे सरांनी मला सर्व काही दिलं त्याच्याबद्दल मी सरांचे खूप धन्य धन्यवाद मानते आणि असे सर्व सर्वच जण असे राहावं अशी माझी इच्छा आहे